एकवीस वर्षे देशसेवा करणाऱ्या जवानाची गावभर मिरवणूक, भोनगावच्या नावलौकिकात मानाचा तुरा. शेगाव. घरावर तुळशीपात्र ठेवून एकवीस वर्षे देशसेवा करून परतलेल्या अतुल शेळके या जवानाची मित्रपरिवार व गावकऱ्यांनी भव्य मिरवणूक काढून त्याचे स्वागत केले. यावेळी भोनगावचे नावलौकिक सर्वच क्षेत्रात असून देशसेवेत देखील गावाचे नाव देशपातळीवर गेले असल्याने भोनगावच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवल्या गेल्याचे प्रतिपादन ए पी आय शिंदे यांनी केले. शेगाव तालुक्यातील भोनगाव येथे जवान अतुल रामेश्वर शेळके यांनी देशसेवा पूर्ण केल्याबद्दल भव्य मिरवणूक सर्व मित्रपरिवार व गावकऱ्यांनी काढली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ राजश्री लक्ष्मणराव गवई तर प्रमुख अतिथी म्हणून व्यासपीठावर ए पी आय शिंदे, पंचायत समिती माजी सभापती सुरेश शेळके, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक पत्रकार अमर बोरशे, श्याम पहुरकर, सेवानिवृत्त शिक्षक त्र्यंबक भारंबे, ज्ञानेश्वर कडाळे, नितीन शेळके, श्रीराम राजगुरे, गजानन डोंगे, हरिभाऊ घोपे, दयाराम शेळके, प्रकाश बावणे, अंबादास बजारे, अरुण घनोकर, प्रवीण कोल्हे, विठ्ठल महाजन शेळके, सौ ज्योती भारसाकडे, सौ प्रज्ञा मोरखडे हे होते. अतुल शेळकेसारख्या जवानाकडून युवकांनी प्रेरणा घेऊन जिद्द व चिकाटीने आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करावे. आपल्या गावाचे नाव उंचावर नेण्यासाठी सर्वांनी काम करावे व राष्ट्रविकासासाठी पुढे यावे, असे मत नितीन शेळके यांनी मांडले. यावेळी गावातील सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला तर अतुल शेळके व त्यांच्या संपूर्ण परिवाराचा सत्कार उपस्थितांनी केला. यावेळी मित्र परिवाराकडून त्यांची लाडूतुला देखील करण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मित्रपरिवार व गावकऱ्यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानेश्वर शेळके, संचालक काकड, तर आभार गजानन अडाव यांनी मानले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.